छत्रपती ज्याप्रमाणे अठरा पगड जातींना बरोबर घेऊन लढले त्याचप्रकारे आम्ही लढू असा इशारा नामदार छगन भुजबळ यांनी दिलाय. सांगली येथील ओबीसी एल्गार मेळाव्यात ते बोलत होते. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असा विश्वास त्यांनी उपस्थित जनसमुदायाला दिलाय. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, माजी आमदार प्रकाश शेंडगे आदी मान्यवरांनी आपली भूमिका शब्दात मांडली. सांगलीतील तरुण भारत स्टेडियमवर ओबीसी आरक्षणासाठी एल्गार सभा आयोजित करण्यात आली होती. उद्या दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सदरचा मेळावा या ठिकाणी सुरू झालाय. जिल्ह्यासह अनेक भागातून मुस्लिम लिंगायत समाजाचे बांधव येणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला एक टक्का सुद्धा धक्का लागणार नाही याची खबरदारी घ्या. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बळी पडून तुम्ही काही केले तर सरकारचे या निवडणुकीत काही खरं नाही. या सरकारला सत्तेतून खाली खेचू असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक नेते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. हा एल्गार पश्चिम महाराष्ट्रातून होणार असल्याने भव्य असा मेळावा संपन्न झालाय.
ती पर्व एकच, सर्व एकच बॅनर लावला आणि सरपंच म्हणून निवडून आल्या सगळ्यांच्या विरोधात. हे सगळं होतं, पण तुम्ही एकत्र राहा एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि जर आपण जर एकत्र राहिलो तर तुम्हाला अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा तेच सांगितलं होतं, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. सगळ्यांनी एकमेका बरोबर आपण जाऊया आणि ह्या आरक्षणाचं, आपल्या ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करूया. धन्यवाद.